नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा तुमचे VEERA CAREER ACADEMY मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण एका नवीन सेशनला स्टार्ट करत आहोत, सामान्य ज्ञान, जे सर्व परीक्षेस उपयुक्त असं आहे. आपण TCS आणि IBPS पॅटर्ननुसार परीक्षेची तयारी करणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. तर वेळ वाया न घालवता आपण आज आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, सातव्या वार्षिक अहवाल 2012 नुसार महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाची किती कार्यालय आहेत? पर्याय आहेत 9, 7, 8, 10 आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. क्वेश्चन नंबर 2, रिकामी जागा 2023 रोजी लोकसभा जैवविविधता सुधारणा विधेयक 2021 मंजूर करण्यात आले. पर्याय क्रमांक 1 25 एप्रिल, 5 जून, 25 जुलै आणि 5 मार्च. तर आपलं याचं उत्तर आहे 25 जुलै. क्वेश्चन नंबर 3, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर 80% कमी आहे? इथे कमी असं म्हटलेलं आहे. तर पहिला पर्याय आहे आपला मिझोराम, त्रिपुरा, गोवा, पश्चिम बंगाल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पश्चिम बंगाल. मित्रांनो, महिला साक्षरता दर सगळ्यात हायेस्ट हा केरलामध्ये आहे. तर केरलामध्ये 92.07% आहे आणि बिहारमध्ये सगळ्यात लोएस्ट आहे, म्हणजे बिहारमध्ये सगळ्यात कमी साक्षरता दर आहे तो आहे 63.80% आणि आपल्या महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्र 75%, 75.48%. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, महिला साक्षरता दर असणारे सगळ्यात मोठे राज्य आहे केरला, दुसऱ्या नंबर केरला आणि सगळ्यात लोएस्ट म्हणजे सगळ्यात कमी साक्षरता दर असणारे दुसरे राज्य आहे बिहार. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन, 42व्या घटना दुरुस्ती अधिनियम 1976 द्वारे खालीलपैकी कोणता शब्द भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत जोडला गेला? पर्याय आहेत समाजवादी, लोकशाही, सार्वभौम आणि प्रजासत्ताक. तर आपलं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, समाजवादी. समाजवादी सोबतच अजून दोन शब्द आपल्या प्रस्तावनेत जोडले गेले, ते आहे धर्मनिरपेक्ष आणि दुसरा आहे राष्ट्रीय एकात्मता. हे आपल्या भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत जोडले गेले आहेत. क्वेश्चन नंबर 5, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना रिकामी जागा वयोगटातील लोकांसाठी उपलब्ध आहे. पर्याय क्रमांक 1, 18 ते 40 वर्ष, 18 ते 50 वर्ष, 18 ते 60 वर्ष आणि 18 ते 70 वर्ष. तर याचा पर्याय क्रमांक 4, 18 ते 70 वर्ष. मित्रांनो, ही झाली आपली पहिली योजना आणि दुसरी योजना आपण या चार्टमध्ये बघू शकता, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना, ज्याचं वयोगट आहे इथे 1850 वर्ष. हा क्वेश्चन पण आपल्याला कदाचित विचारू शकता, तर काळजीपूर्वक बघा. दुसरी योजना आहे प्रधानमंत्रीची प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना, ज्याचं वयोगट आहे 18 ते 50 वर्ष. क्वेश्चन नंबर 6, वेद समाजाची स्थापना रिकामी जागा येथे झाली. मद्रास, लखनौ, बॉम्बे, कलकत्ता. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मद्रास. मद्रास समाजाची स्थापना झाली बघा 1864 मध्ये.
1864 मध्ये. आणि वेस समाज हा ब्राह्मो समाजाच्या विचारांनी प्रेरित होता. ब्राह्मो समाजाच्या विचारांनी प्रेरणा घेऊन त्यांनी वेस समाजाची स्थापना केली. त्यांचं कार्य होतं विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण आणि जातीभेद नष्ट करणे. प्रश्न क्रमांक 7, टिपू सुलतानाबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे, टिपू सुलतान 1761 ते 1782 पर्यंत म्हैसूरचा शासक होते. विधान नंबर 2, 4 मे 1799 रोजी त्यांची राजधानी श्रीरंगपट्टणमचे रक्षण करताना त्यांचा मृत्यू झाला. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त 2. तर मित्रांनो, इथे थोडंसं लक्ष द्या. टिपू सुलतान 1761 ते 1782 पर्यंत म्हैसूरचा शासक नसून टिपू सुलतान हे 1 डिसेंबर 1751 ते 4 मे 1799 पर्यंत म्हैसूरचा शासक होते. प्रश्न क्रमांक 8, परख म्हणजेच राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र बाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधान क्रमांक 1, परख ही UGC अंतर्गत येणारी संस्था म्हणून स्थापन करण्यात आली आहे. विधान नंबर 2, ती राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील शालेय शिक्षण मंडळांना एक समान व्यासपीठांवर. तर आपलं याचं उत्तर आहे विधान नंबर 2.
सॉरी, आपल्या याचं उत्तर आहे विधान क्रमांक 1, फक्त 2. इथे पण थोडंसं लक्ष द्या. परख ही UGC अंतर्गत येणारी संस्था नसून ती NCERT अंतर्गत येणारी संस्था आहे. इथे UGC नसून तर NCERT अंतर्गत येणारी संस्था म्हणून स्थापन करण्यात आली आहे परख. ओके, आपला प्रश्न क्रमांक 9, महादेई वन्यजीव अभयारण्य भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गोवा, मणिपूर, छत्तीसगड, आसाम. तर याचं आपलं उत्तर आहे गोवा. 1999 मध्ये, इथे बघा हा पॉइंट हायलाइट केलेला आहे, 1999 मध्ये महादेई वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन, जातीभेदाला आव्हान देण्यासाठी शूद्र आणि अतिशूद्र यांनी एकत्र यावे असा प्रस्ताव महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणी मांडला? Bal Gangadhar Tilak, Jyotirao Phule, Vinoba Bhave, B R. Ambedkar. Accurate answer आहे ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांचं जन्मस्थान पुणे आहे महाराष्ट्रामधला. 11 एप्रिलला त्यांचा जन्म झाला आणि तुम्हाला त्यांचं कार्य तर माहीतच आहे, समाजसेवा, दार्शनिक, दलित आणि स्त्री शिक्षामध्ये ते प्रथम आहे. गुलामगिरी, तृतीय रत्न, किसान का घोडा. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, आवृत्ती बीजीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधान क्रमांक 1, आवृत्ती बीजी या अशा वनस्पती आहेत ज्यात बीजांड कोणत्याही अंडाशयाच्या भत्तिकेने वेढलेले नसते आणि ते फलनाच्या आधी आणि नंतर देखील अनावृत्त असते. विधान क्रमांक 2, बीजींना सपुष्प वनस्पती असेही म्हणतात. तर आपल्या याचं योग्य उत्तर आहे फक्त 2, आवृत्ती बीजींना सपुष्प वनस्पती असेही म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागामध्ये महात्मा गांधी हे सत्याग्रह चळवळीच्या आयोजनाच्या संदर्भात कापूस गिरणी कामगारांना भेटण्यासाठी अहमदाबादला गेले होते. 1919 मध्ये, 1916 मध्ये, 1917 मध्ये की 1918 मध्ये? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1918 मध्ये अहमदाबादमध्ये गुजरातमध्ये कापूस गिरणी कामगारांना ते भेटायला गेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दुसरे इंग्रज मराठा युद्ध रिकामी जागा दरम्यान लढले गेले. 1762 ते 64 मध्ये, 1780 ते 82 मध्ये, 1817 ते 19 मध्ये, 1803 ते 5 मध्ये. तर याचं उत्तर आहे योग्य पर्याय क्रमांक 4, 1803 ते 1805 मध्ये. इकडे बघा मित्रांनो, इथे चार्ट आहे, यामध्ये आपण बघू शकतो इंग्रज आणि मराठा युद्ध सगळ्यात पहिलं कधी झालं होतं? 1775 ते 1775 ते 1782 मध्ये. दुसरं युद्ध झालं आपलं म्हणजे इंग्रज आणि मराठा यांचं 1803 ते 1805 मध्ये. आणि तिसरं युद्ध झालं 1817 ते 1818 मध्ये. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतर आयनिक संमेलन क्षेत्र बाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे विधान क्रमांक 2, या ठिकाणी ईशान्य आणि आग्नेय व्यापारी वारे एकत्र येतात. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाह संघाची स्थापना कोणत्या वर्षी केली? 1898 मध्ये, 1890 मध्ये, 1895 मध्ये आणि 1893 मध्ये. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1893 मध्ये. धोंडो केशव कर्वे यांना महाराष्ट्राचे महर्षी म्हणून संबोधतात आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती आपण या चार्टमध्ये दिलेली आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, पूर्व किनारपट्टीच्या मैदानच्या दक्षिणेकडील भागाला रिकामी जागा म्हणतात. मलबार किनारपट्टी, कन्नड मैदान, कोरोमंडल किनारपट्टी, उत्तरी सरकार. तर याचं उत्तर आहे कोरोमंडल किनारपट्टी, पर्याय क्रमांक 3. इथे आपण किनारपट्टी दिलेली आहे आणि ही इथे आपली कोरोमंडल किनारपट्टी आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कोणत्या महिन्यात लागू झाला? माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कोणत्या महिन्यात लागू झाला? ऑक्टोबर 2005, सप्टेंबर 2005, नोव्हेंबर 2005, डिसेंबर 2005. तर याचं आपलं योग्य उत्तर आहे ऑक्टोबर 2005. आपला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात तरतूद यांची खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळवली आहे? योग्यरित्या जुळवलेली आहे. 1. अनुच्छेद 14 कायद्यापुढे समानता. 2. अनुच्छेद 18 अस्पृश्यता निर्मूलन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त 1, अनुच्छेद 14 कायद्यापुढे समानता. मित्रांनो, इथे बघा, अनुच्छेद 18 अस्पृश्यता निर्मूलन ही जोडी चुकीची आहे. तर अनुच्छेद 17 जो आहे तो आहे अस्पृश्यता निर्मूलन आणि अनुच्छेद 18 आहे पदव्यांची समाप्ती. तर हे लक्षात ठेवा, आपला अनुच्छेद 17 आहे अस्पृश्यता निर्मूलन आणि अनुच्छेद 18 आहे पदव्यांची समाप्ती. नेक्स्ट क्वेश्चन, खेळाडू खेळ यांची खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळवली आहे? 1. Murali Sreeshankar discus throw, Neeraj Chopra भालाफेक. याचं उत्तर तर नक्की सगळ्यांना माहीत असणार आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त 2.
नीरज चोप्रा हे भालाफेकशी संबंधित आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर मुरली शंकर हे कशाशी संबंधित आहे? तर ते आहे लॉंग जंप. मुरली शंकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ते लॉंग जंपशी संबंधित आहेत. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? जीवद्रव्य पटल हे लवचिक असते आणि ते मेद व प्रथिने नावाच्या सेंद्रिय रेणूंनी बनलेले असते. 2. वनस्पतीच्या मुळाद्वारे पाण्याचे अवशोषण हे देखील विसरणाचे उदाहरण आहे. तर याचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त 1. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणी तळाच्या पाण्यातील मुक्तजीवी पेशी प्रथमच शोधून काढल्या? Robert Brown, J E. Purkinje, 3 Robert Hooke आणि लिवेनहोक. तर याचं उत्तर आहे योग्य पर्याय क्रमांक 4, लिवेनहोक. लिवेनहोकचं पूर्ण नाव आहे Antony van Leeuwenhoek. Next question, भारतीय राज्यघटनेच्या कलम 5 मध्ये रिकामी जागेचा उल्लेख आहे. संविधानाच्या प्रारंभाच्या वेळी नागरिकत्व, संघ राज्याचे नाव आणि प्रदेश, नवीन राज्यांना स्वीकृती किंवा स्थापना, पाकिस्तानातील काही स्थलांतरितांचे नागरिकत्वाचे अधिकार. तर याचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1, संविधानाच्या प्रारंभाच्या वेळी नागरिकत्व. लक्षात ठेवा मित्रांनो, कलम 5 मध्ये कशाचा उल्लेख आहे? तर संविधानाच्या प्रारंभाच्या वेळी नागरिकत्व. नेक्स्ट क्वेश्चन, नदी उपनदी यांचे खालीलपैकी कोणते संयोजन योग्य आहे? ब्रह्मपुत्रा कोसी, सिंधू चंबळ, गंगा लोहित, गोदावरी मांजरा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गोदावरी मांजरा.
आपला नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार बौद्ध धर्मीय समुदायाची लोकसंख्या ही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या रिकामी जागा टक्के आहे. 0.7, 1, 1.4, 1.7, 0.4. तर आपलं योग्य उत्तर आहे 0.7, 2011च्या जनगणनेनुसार. तर बघा, हिंदू यांची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार आहे 79.8%. मुस्लिम यांची जनगणना आहे 14.2%. ख्रिश्चन यांची जनगणना आहे 2.3%. शीख यांची जनगणना आहे 1.7%. जैन यांची जनगणना आहे 0.4% आणि इतर आहे 0.7%. तर 2011च्या जनगणनेनुसार आपण हा चार्ट काढलेला आहे, तर हाही लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, इस्तांबुल तुर्की येथे झालेल्या 2023च्या जागतिक कॅडेट कुस्ती 2023च्या जागतिक कॅडेट कुस्ती स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली? तर पहिलं उत्तर आहे, सॉरी, पहिला पर्याय क्रमांक आहे 11 पदके, 12 पदके, 15 पदके, 9 पदके. आपलं योग्य उत्तर आहे 11 पदके. तर 11 पदकेमध्ये आपल्याला एक गोल्ड मिळालेला आहे, गोल्ड एक मिळाले आहे, सिल्वर 7 मिळाले आणि ब्रॉन्झ आपल्याला 3 मिळालेले आहे. 2023ची जागतिक कॅडेट कुस्ती लक्षात ठेवायचं आहे, हा क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो. कुठे झालेली आहे? इस्तांबुलमधील तुर्की येथे. तर यामध्ये जपानला फर्स्ट रँक मिळालेला आहे, जपानचं फर्स्ट रँक आहे.
त्यांना एकूण 12 पदके मिळाली आहे. आणि कधी झाली आहे ही स्पर्धा? तर ती झाली आहे 31 जुलै ते 6 ऑगस्ट दरम्यान. लक्षात ठेवायचं आहे, IMP question आहे हा. Thank you for watching. तुम्हाला आजचं हे लेक्चर आवडलं असेल तर VEERA CAREER ACADEMYला नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. Thank you.